नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चण्याची उसळ कशी बनवायची ते बघणार आहे. संपूर्ण वाटप वगैरे कांद्या खोबऱ्याचं बनवून आपण आज चण्याची उसळ बनवणार आहे. त्याच वाटपामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची उसळ बनवू शकता. चला तर मग चण्याची उसळ बनवायला घेऊया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
आज आपण चण्याची उसळ बनवणार आहे. यासाठी चणे मी रात्रभर भिजत घातलेले पाण्यात, आता स्वच्छ धुवून घेतले आणि त्यात एक बटाटा सोलून घेतला आहे. ते कुकरला लावून आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहे. त्यासाठी ग्रेव्हीसाठी आपण वाटप करून घेऊया कांदा खोबऱ्याचं. दोन कांदे मोठ्या साईजचे असे लांबट कापून त्यात आलं आणि लसूण टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा असा लाल करून घ्यायचा आहे. त्याच्यात कोथिंबीर पण टाकून घ्यायची. पुदिना तुमच्याकडे असेल तर पुदिना पण तेव्हाच वाटपात कांदा परतताना टाकून घ्यायचा आहे. हे खोबरं माझ्याकडे भाजलेलंच होतं, एक वाटी खोबरं टाकलं आहे मी. कांद्याच्या अंदाजाने खोबरं टाकायचं. खोबरं पण छान असं परतून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. असा कांद्या खोबऱ्याचं आपलं वाटप रेडी आहे. वाटप आपल्याला लागेल तेवढं त्यात पाणी घालून वाटून घेतलं आहे. चणे पण आपले छान शिजले तीन शिट्ट्यांमध्ये. आता हे बटाटा आपण बाजूला काढून बारीक कापून घेऊया. आता फोडणीसाठी एक कढईत तेल टाकले दोन चमचे, चार पाच लसणीच्या पाकळ्या टाकल्या, कढीपत्ता टाकला, टोमॅटो टाकले दोन बारीक कापून, त्यात सर्व मसाले टाकलेत, हळद, लाल तिखट, गरम मसाला टाकला आणि हे आपलं वाटण टाकलं आहे कांदा खोबऱ्याचं. ते छान असं स्मॅश करून घ्यायचं चमच्याच्या उलट्या साईडने. हे चणे पण थोडे मिक्सरला वाटून घेते, ते पण टाकले याच्यामध्ये वाटण. आता शिजलेले चणे, बटाटा कापून आणि सर्व ते पाणी आहे चण्यामध्ये ते टाकायचं आपल्याला आणि छान अशी उकाळी काढायची आहे. छान अशी घट्ट आपली उसळ होते ही चण्याची. मीठ टाकले चवीनुसार. एक ते दोन अशा उकाळ्या काढून कोथिंबीर घालून आपली गरमागरम चण्याची उसळ रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी चण्याच्या उसळची? कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.